चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण सुरुवातीला असं बघणार आहोत की ईश्वरीची तब्येत बिघडलेली आहे आणि नेमकं आता सुप्रिया रात्रभर जागरण करून तिला आता उठवतच नाही. त्यामुळे अचानक उठलेल्या ईश्वरीला धक्काच बसतो, कारण तिने अलार्म लावलेला असतो आणि आज तिला लवकरात लवकर तिच्या स्वीटच्या शॉपला जायचं असतं. पण नेमकं आता सुप्रिया म्हणतात की अशी तब्येत बिघडलेली असताना मी काही तुला बाहेर पाठवणार नाही. आणि त्याच वेळेला आता इकडे राकेश विचार करत असतो की माझ्या होणाऱ्या बायकोला मी कालपासून फोनच केला नाही, चला आता बोलून घेऊया असं म्हणून तो ईश्वरीला फोन करतो. तर इकडे आता ईश्वरी फोन रिसीव्ह करते आणि सुप्रिया ह्या समोरच बसलेले असतात. तर राकेश आता ईश्वरीला म्हणतो की हॅलो ईश्वरी, काय करत आहेस तू? पण ईश्वरीचा असा खोल आवाज ऐकून तो म्हणतो की काय गं ईश्वरी, तुला बरं नाही आहे का? तुझी तब्येत बिघडली आहे? मग ईश्वरी सांगते की हो, म्हणजे जास्त काही नाही, ताप सर्दी वगैरे आलं होतं आणि मी डॉक्टरांकडे पण जाऊन आली, आता ठीक आहे. मग तू झोपलेली आहेस का ईश्वरी? असं आता राकेश तिची विचारपूस करत असतो. मग आता पुढे काय करायचं ठरवलेलं आहे असं राकेश ईश्वरीला विचारतो. मग ती म्हणते की कशाबद्दल बोलताय सर तुम्ही? मग राकेश म्हणतो की हे बघा ईश्वरी, आपला त्या दिवशी साखरपुडा मोडला कारण माझ्या काकांना बरं नव्हतं, पण मी आता विचार केला आहे की आपण लवकरात लवकर हे लग्न उरकून टाकायला पाहिजे. मग ईश्वरी म्हणते का पण सर? तेव्हा राकेश म्हणतो की का तुला नाही वाटत आहे का आपलं लग्न व्हावं लवकरात लवकर असं? मग ईश्वरी म्हणते की तसं नाही सर, नाही म्हणजे काकांना बरं नाही आहे ना. मग राकेश म्हणतो की मला बाकीच्यांचं नाही, पण तुझ्या स्वतःचं मत सांग, तुला काय वाटते आपलं लग्न व्हायला पाहिजे की नाही लवकर? मग आता ईश्वरी खूप कन्फ्यूज होते की सर अशी घाई का करताय आणि मला असे प्रश्न काय विचारताय? मग ईश्वरी म्हणते की हे बघा सर, ते माझ्या हातात नाही आहे, माझ्या आईबाबांच्या हातात आहे, म्हणजे ते ठरवतील तर मी तयार होईल असं आहे, तुम्ही एक काम करा त्यांनाच विचारा. मग हा राकेश म्हणतो नाही नाही, मला फक्त तुझं मत जाणून घ्यायचं आहे ईश्वरी, मग तुझ्या घरच्यांशी येऊन मी बोलेल ना, मला फक्त एवढंच सांग की येत्या दोन ते तीन दिवसात आपलं लग्न व्हायला पाहिजे असं तुला वाटतं का? ईश्वरी आता नाहीच म्हणणार असते, पण राकेश म्हणतो it's okay, बरं बरं तुला बरं नाही आहे ना, ठीक आहे असू देत, काही हरकत नाही, मी येतोच आता घरी आणि घरच्यांशी बोलतो. ईश्वरी पूर्णपणे कन्फ्यूज आणि आता ती अशी अनकन कम्फर्टेबल तिला वाटत असतं की म्हणजे राकेश सर अशी घाई का करताय? मग आता ती फोन ठेवल्यावर सुप्रिया म्हणते काय गं राकेश सर काय म्हणाले? मग आता ईश्वरी सांगते की आई अगं ते म्हणतायत की ह्या दोन ते तीन दिवसातच लग्न उरकून टाकायचं. मग मी त्यांना म्हणाले की हा विषय आईबाबांसमोर म्हणजे त्यांचं त्यांचं मत काय आहे हे मला समजलं तर मग मी तयार होईल. पण अर्णव सर मला आज थोडं विचित्रसारखं वाट म्हणजे बोलता येत नाही, हे समजतच नाही आई, मी खूप कन्फ्यूज होते त्यांच्या बोलण्यावरती. त्यावर सुप्रिया म्हणतात की ईश्वरी मला पण ना जरा वेगळंच वाटतंय राकेश सरांचं आजकालचं वागणं, म्हणजे आधी बघ ना ते कसं शांत असे शांत निर्णय घ्यायचे, घाई नाही काही नाही, असं व्यवस्थित सगळं काम कामकाज करायचे. पण आजकाल ना ते खूप घाई करतात. आता साखरपुड्याच्याच दिवशी बघ ना, त्यांच्या सहाणे काकांना बरं नव्हतं, त्या सहाणे गुरुजींना, तरीसुद्धा साखरपुडा करायला ते तयार झाले आणि किती घाई करत होते. आणि आता तर लग्नाची पण ते खूपच घाई करताय ना ईश्वरी. ईश्वरी म्हणते तेच नाही, मला पण आता खूपच डाऊट यायला लागलाय की सर असं का वागताय, का घाई करताय. मग आता ईश्वरीच म्हणते की आई अगं आपण काय विचार करतोय, ते एकटे आहेत ना, आणि त्यात त्यांच्या काकांची तब्येत बिघडली आहे म्हटल्यावर ते खूप एकटे पडले असतील, म्हणून तरी त्यांना एका साथीदाराची गरज आहे आई, म्हणून ते घाई करत असतील ना. मग सुप्रिया म्हणते हो ना गं, असंच काहीतरी असेल. दुसरीकडे आता अर्णव गाडी म्हणजे कारमधून ईश्वरीच्याच घरी यायला निघालेला असतो. पण नेमकं आता असं होतं की संजय गाडीच्या बाजूने जात असतानाच त्या जोरात गाडी चालवल्यामुळे चिखलच त्यांच्या अंगावर पडतो, तोंडावर, शर्टवरती, आणि ते खूपच चिडतात. आता अर्णवला ते ओरडू लागतात आणि म्हणतात की ए तू स्वतःला समजतोस काय, इतक्या जोरात गाडी चालवायची काय गरज आहे, दिसत नाही का? तेव्हा आता अर्णव पण म्हणतो की ओ हॅलो, चुकून झालंय, एवढं लगेच भांडायची काही गरज नाही आहे, इतका मोठ्याने काय रिॲक्ट होत आहे माझ्यावरती. अर्णव पण आता जरा चिडलेलाच असतो आणि हा संजय लगेच म्हणतो की तुझ्या बापाचा माज दाखवतो का? आता असं म्हटल्यावर अर्णवला रागच येतो. तो म्हणतो की ओ हॅलो, तुम्हाला अजूनही मी आदर दिलाय कारण तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, मी तुम्हाला अजूनही मानापानात बोलतोय आणि त्याचा अर्थ असं नाही की तुम्ही मला काहीही बोलाल. माझी चुकी झाली, मी तुम्हाला सांगतोय की सॉरी म्हटलोय मी तुम्हाला, आणि चुकून झालंय, गाडी जोरात असल्यामुळे मला ना खूप महत्त्वाच्या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि काही वेळ आहे, त्यामुळे झाली माझ्याकडून घाई आणि मी चूक मान्य करतोय ना, मग तुम्ही माझा बाप का काढला? त्यावर आता संजय म्हणतो की अरे असेच असतात मुलं, त्यांना पैशांचा खूप माज असतो ना, म्हणून अशी लायकी दाखवतात बाहेर. आता लायकी काढल्यावर अर्णवला अजून राग येतो. तो म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला अजूनही आदर देतो, याचा अर्थ असं नाही की तुम्ही मला काहीही बोलाल. तुम्ही ना आधी तुमच्या तोंडावर आवर घाला, नाहीतर बघा मी तुम्हाला आदर पण देणार नाही, हां, मी वयाचं पण भान ठेवणार नाही मग. तेव्हा आता लगेच तुझ्या आईने असे संस्कार केले आहेत का तुझ्यावर, असं संजय पुन्हा त्याला म्हणतात. आता अर्णवला आईचं नाव काढल्यावर साहजिक आहे राग तर येणारच ना. आता अर्णव म्हणतो की ओ तुम्ही ना जास्त बोलते असं वाटत नाही आहे का तुम्हाला? नाही मग मी मला वेळ लागणार नाही हे हा रिस्पेक्ट सोडून बोलायला, समजलं ना? तुम्ही माझा हा इगो पाहू नका, त्यामुळेच आता तुम्ही मी शांत बसलो त्यामुळे तुम्ही काहीही बोलत असाल ना तर याचा परिणाम फार वाईट होईल, बघून घ्या मी काय करेल मग. तेव्हा संजय म्हणतात की काय रे, काय करणार काय आहे, मारायचा प्लॅन बिन आहे का? नाही म्हणजे गुंडगिरी वगैरे चालू केली आहे का तू? असं आता वेगळ्याच ट्रॅकने बोलू लागतात आणि अर्णवला खूपच राग येत असतो. आता अर्णव खिशातून दोन तीन पाचशेच्या नोटा काढतो आणि त्या संजयच्या हातावर टेकवतो आणि म्हणतो की झाली माझी चुकी, तुमचा हा शर्ट आहे ना ड्रायक्लीनला टाकून स्वच्छ करून घ्या आणि हे पैसे ठेवा. तेव्हा आता संजय लगेच तेच पैसे पुन्हा अर्णवचा हात समोर धरून त्याच्याच हातावर ठेवतात आणि म्हणतात की पैशांची पैशां पैसे माझ्यासमोर ठेवून कसली घमेंड आहे रे तुला पैशांची का? तुझ्याजवळच ठेव तुझा माज. तेव्हा आता अर्णवला परत राग येतो. तो म्हणतो हे बघा, एकतर माझी चुकी झाली की चिखल अंगावर उडाला माझ्या गाडीमुळे, मी तुम्हाला सॉरी म्हणतो तरीसुद्धा तुम्ही मला खूप काही बोलून घेतलेलं आहे आणि आता पैसे देतोय तर तुम्हाला ते पण नको आहे. तुमच्या शर्टवरचा डाग त्याच्यामुळे तुम्ही माझ्याशी भांडत आहात ना, मग देतोय ना पैसे, स्वच्छ करून घ्या तुमच्या शर्टला, अजून काय करायला पाहिजे मी? तरीसुद्धा संजय म्हणतो की आज भेटला उद्या भेटला ना बघ तुला किती मारतो मी, आणि धमकीच द्यायला लागतात. तेव्हा आता अर्णव तिथून निघून जातो. तर आता पुन्हा संजय त्याच्या हाताला असं जोरात खेचतो. आता अर्णव म्हणतो दिस is too much. लगेच आता संजय म्हणतो की काय रे, इंग्लिश भाषा माझ्याशी बोलतोस तू, इंग्लिश शब्द वापरून मला बोलून घेतोस का तू? अरे तुला बघतोच आता, पुढच्या वेळेला ये माझ्यासमोर मग तुला बघतोस. त्याच वेळेला हा राकेश विचार करतो की आता इंदुरी जिलेबीकडे अर्णव जाईल आणि माझं सत्य सांगेल, त्यापेक्षा मी ना तिच्या घरच्यांमध्येच अर्णवचा एक व्हिडिओ पाठवून देतो. आता तो व्हिडिओ असा असतो की ईश्वरी ही एका पायरीवरून पाय सटकून पडणार, त्याच वेळेला अर्णवने तिला पकडलेलं असतं आणि हाच व्हिडिओ आता अर्णव सॉरी राकेश हा संजयच्या मोबाईलवर पाठवतो. आता संजय घरी पोहोचलेला असतो आणि नम्रता त्याला पाहून खूपच त्याला तिला धक्का बसतो की बाबा हे काय झालंय, चिखल? तेव्हा आता तो म्हणतो की भेटला होता एक नमुना, त्या नमुनाने मला फार असं चिखल लावून ठेवला आणि वरतून माझ्याशी भांडण केलं, मूर्ख कुठला. असं आता नम्रताला समजतच नसतं की नक्की बाबांना इतकं चिडायला काय झालं. त्याच वेळेला आता तो व्हिडिओ पाहून त्यांचा संताप होतो. तो म्हणतो की अच्छा म्हणजे हाच तो नमुना आहे, तर ईश्वरीला पकडले त्याने मिठीमध्ये आणि ईश्वरीला सांगतो ना आता ह्या नमुन्याबद्दल, असं ते एकदमच रागावून म्हणतात. पण नम्रताला ते काही सांगत नाही. नम्रता म्हणते की बाबा तुम्ही अगोदर तुमचे कपडे चेंज करा आणि घरीच जा, इथे थोडी तुमची सोय होणार आहे, कारण ते क्लाउड किचनमध्ये काही सुविधाच नसते. म्हणून संजय म्हणतात की जाऊ दे नम्रता, मी आता घरीच जातो. मग तेही आता घरी जायला निघतात. इकडे आता अर्णव हा खूपच असा संताप त्याचा झालेला असतो की संजयजी तो त्यांना ओळखतही नाही, पण ते खूप काही बोलून घेत असतात अर्णवबद्दल. आणि अर्णव आता गाडीतून तोच विचार करत असतो की हा माणूस मला भेटलाच कसा काय, कोण आहे तरी कोण, स्वतःला फार शहाणा समजतो. मग आता ईश्वरीच्या घरी तो पोहोचलेला असतो आणि आता तो घरात आल्याबरोबर सुप्रिया ह्या हॉलमध्येच असतात. त्या आता अर्णवला पाहून एकदम आता उभ्या राहतात आणि म्हणतात की अर्णव सर तू इथे? तेव्हा तर अर्णव म्हणतो की हो मावशी, अहो मी ना ईश्वरीला भेटायला आलोय, आहे का ती? तेव्हा सुप्रिया म्हणतात काय हो, काही अर्जंट काम आहे का? नाही अहो, तिला ना कालपासून तिची तब्येत बिघडली आहे, ती ना झोपलेली आहे, म्हणजे आता ती उठेल की नाही माहिती नाही. मग आता अर्णव म्हणतो अच्छा झोपली आहे का ती? मग आता काय करू, कसं बोलू ईश्वरी बरोबर? तो विचार करतो की ती आता झोपलेली आहे म्हटल्यावर मला भेटणार तर नाही. तो आता सुप्रियाला म्हणतो की ठीक आहे मी नंतर येतो किंवा फोनवर बोलून घेतो, असं म्हणून तो निघून जातो. तर इकडे आता अविनाश हा अविनाश आता इकडे राकेशच्या रूममध्ये आलेला असतो. अंजली फुल झोपेत असते, गाढ झोप लागलेली असते तिला. पण हा अविनाश विचार करतो की माझ्याकडे एक क्लिप आहे, त्या क्लिपमध्ये हा राकेश रूममध्ये अंजलीबरोबर कसं बिहेव करतो हे सगळं रेकॉर्ड होईल. त्यामुळेच त्याने ती छोटीशी क्लिप आणलेली असते, पण ती लपवायची कुठे हाच प्रश्न त्याला पडलेला असतो. म्हणूनच टेबलवर ठेवून पाहतो, त्यानंतर पडद्यामागे, खिडकीजवळ, कपाटाच्या वर असं बऱ्याच ठिकाणी तो ठेवून पुन्हा पुन्हा ते उचलत असतो. मग आता राकेश आणि अंजलीचा फोटो असतो, त्या फोटोमागे ती क्लिप ठेवतो, पण नंतर पुन्हा तिथून पण उचलतो आणि एक लॅम्प असतो, त्या लॅम्पच्या जवळ तो आता ठेवायचं ठरवतो. फायनली आता तो क्लिप ठेवतो आणि विचार करतो की आता राकेश तुझ्या प्रत्येक हालचालींवर आमच्या दोघांचं लक्ष राहील, म्हणजे अर्णवचं आणि माझं. त्याच वेळेला दरवाजा ओपन होतो आणि राकेश समोर उभा असतो. अविनाश खूपच घाबरतो, त्याच्या चेहऱ्यावर भीती पूर्णपणे दिसत असते. मग राकेश म्हणतो की अविनाश म्हणजे मामा तुम्ही माझ्या रूममध्ये? मग आता अविनाश दचकतच म्हणतो की अहो जावई बापू, अंजलीची तब्येत कशी आहे हे विचारायला आलो होतो, पण ती तर झोपलेली आहे ना. मग राकेश म्हणतो की ती झोपलेली असताना आमच्या रूममध्ये? नाही म्हणजे तुम्हाला माहीत असेल ना ती आराम करते ह्या वेळेस, मग तरी पण झोपलेले असताना इथे? नाही म्हणजे तुमचं काही वेगळंच असतं, अजीबच आहे तुम्हीसुद्धा, असं राकेश पटकन अविनाशला बोलतो. मग अविनाश म्हणतो काय आहे ना, काही गोष्टी साध्य करण्यासाठी त्यांचा रेकॉर्ड हे आपल्याला घ्यावं लागतं आणि रेकॉर्ड जर एखाद्या व्यक्तीचं शोधायचं असेल तर काहीतरी प्रयत्न करावे लागतात, असं टोमणे देऊन तो त्यांचा प्र एक प्रयोग राकेशला सांगू लागतो. मग राकेश म्हणतो की कोणता प्लॅन आणि कशाबद्दल बोलताय तुम्ही? हे बघा, तुम्ही जर माझं रेकॉर्ड अंजलीसमोर आणण्याचा प्रयत्न करत असाल ना तर यात तुमची स्वतःची तुम्ही फसवणूक करता हे लक्षात ठेवा. अंजलीला माझं सत्य नाही समजणार, पण तुमच्या नात्यामध्ये कशी फूट पाडायची ना हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता जर काही प्लॅन करत असाल तर आत्ताच थांबवा, नाहीतर याचे परिणाम फार वाईट होतील, असं आता हा राकेश अविनाशला धमक धमकावत असतो. आता अविनाश रूममधून निघून जातो. तर अर्णवचा आणि ईश्वरीची पण काही भेट झालेलीच नसते. तर राकेश विचार करतो की आता मी अर्णवला भेटून धमकी देणार. आता अर्णवला तो भेटतो आणि सांगतो की अर्णव, तू ईश्वरीला माझं सत्य सांगण्याच्या प्लॅनमध्ये असशील तर आताच थांब, आताच नमतापणा घे. तुला माहीत नाही हा राकेश कोण आहे ते. हा वकील नसून सुद्धा वकिलीगिरी खूप चांगल्या प्रकारे करतो. त्यामुळेच एकीकडे तुझी ताई आणि दुसरीकडे ईश्वरी. तू एकीला जरी माझं सत्य सांगण्याचा प्रयत्न केला ना तर बघ हा राकेश काय करू शकतो. याने अंजलीच्या जीवाला धोका आहे. ऑलरेडी मी तिचा जीव धोक्यात टाकलाच आहे, पण पुढे तिचं आयुष्य मी बर्बाद करायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे अर्णव आता राकेशला घाबरतो आणि विचार करतो की माझ्या ताईचा प्रश्न आहे, माझ्या ताईचं आयुष्य ह्या माणसामुळे बर्बाद तर झालंय, पण हा असं का म्हणाला की तिचं आयुष्य मी उद्ध्वस्त करेल? हा असं काय करणार आहे माझ्या ताईबरोबर? देवा प्लीज माझ्या ताईला काही होऊ देऊ नको. मग आता तो राकेशला म्हणतो की हे बघा जीजू, मी तुमचं कोणतंच सत्य ना ईश्वरीला ना अंजली ताईला सांगणार आहे. मी माझं तोंड बंद केलेलं आहे, तेव्हा तुम्ही माझ्या ताईचं वाईट होईल असं काहीच विचार करू नका. तर हा राकेश आता संजयजींच्या घरी आलेला असतो आणि तिथे आल्यावर तो म्हणतो की मामा, मला तुमच्याशी आज खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हे बघा, आमचा साखरपुडा होता होता मोडला आणि त्याला जबाबदार माझे काका आहेत. पण आता मला असं म्हणायचं आहे की आता आपण का ताणून ठेवायचं, आता लवकरात लवकर उरकून घ्यायला पाहिजे, म्हणजे आमचं लग्न लवकरात लवकर उरकून टाका. त्यावर संजय आणि सुप्रिया म्हणतात की जावे बापू, थोडा वेळ द्या ना आम्हाला, नाही म्हणजे लग्नाची तयारी करायची आहे. तेव्हा राकेश पुन्हा म्हणतो की ह्या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं आहे की मला काहीच घेऊ नका, तुमचा खर्च तुम्ही करा, हवं तर मी तुम्हाला मदत करेन, पण प्लीज हे लग्न लवकरात लवकर उरकून घ्या, कारण मी एक वकील आहे आणि मला बाहेर खूप धोका आहे, म्हणजे माझे दुश्मनच जास्त आहेत आणि त्यांना सगळ्यांना आता असं समजलं की माझं लग्न ठरलं आहे, म्हणूनच ते काही प्रयत्न करून माझं लग्न मोडूसुद्धा शकताय. तुमचा तर माझ्यावर विश्वास आहेच, पण उद्या काय सांगता येतं, ते लोक माझ्या हॉलपर्यंत पण पोहोचतील. असं सांगितल्यावर आता ईश्वरीचे आईबाबा जरा घाबरतात आणि म्हणतात की हो जावे बापू, आम्हाला समजते की तुम्हाला एक वकील असताना खूप त्रास होतो, बाहेर फिरणंसुद्धा खूप मुश्किल होऊन जातं, म्हणूनच आम्हीसुद्धा आता लवकरात लवकर निर्णय घेणार आहोत. पण पुढे असं एक प्रोमो रिलीज झाला प्रेक्षकांनो की संजय आणि अर्णव समोरासमोर येतात आणि हा संजय आता अर्णवला म्हणतो की काय रे पठ्ठ्या, तूच आहेस का मला धमकावणारा, तू इथे काय करतोयस, तुझा आणि माझ्या मुलीचा काही संबंध नाही आहे, तू अगोदर इथून चालतो हो. तेव्हा अर्णवला राग येतो, तो म्हणतो की ओ हॅलो, तुम्हाला आतापर्यंत खूप आदर दिला मी, पण आज मी तुमचं काहीच ऐकून घेणार नाही. माझं काम ईश्वरीकडे आहे आणि मी तिच्यासाठी इथे आलो, तुमच्यासाठी नाही. तोंड आवरा अगोदर. आता ईश्वरीला तिच्या बाबांचा असा अपमान केल्यामुळे राग येतो. ती म्हणते की अर्णव सर माफ करा, पण माझ्या बाबांचा असा अपमान मी नाही पाहू शकत, तुम्ही इथून जा अगोदर, मला तुमच्याशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे. आत्तापर्यंत माझ्या बाबांना असं कोणीच बोललेलं नव्हतं, पण तुम्ही तर त्यांचा आदरच फार हिरावून टाकला, त्यामुळे मला तुमच्याशी बोलण्यात काहीच रस नाही आहे, निघा इथून. असं ईश्वरी पण आता अर्णवचा अपमान करते आणि अर्णव पूर्णपणे एकटा पडतो, त्याचं महत्त्वाचं कामच राहून जातो. प्रेक्षकांना तो पुढे काय होणार आहे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागात. पाहत रहा तू ही रे माझा मितवा. धन्यवाद.